मालगाव रोडवर सिद्धनाथ कॉलनी शिवसेना शाखेचे उद्घाटन. मिरज मालगाव रोडवरील इंदिरानगर फाटा येथे सिद्धनाथ कॉलनीमध्ये उद्धव ठाकरे प्रणित शिवसेना शाखेचे उद्घाटन जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या हस्ते नुकतेच मोठ्या उत्साहात झाले. यावेळी बोलताना विशाल सिंग राजपूत म्हणाले की वीस ते सत्तावीस जुलै दरम्यान भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. रोज तीन ते चार शाखा उद्घाटन करण्याचे उद्दिष्ट असून या कालावधीत पंचवीस शाखा सुरू करण्याचा संकल्प आहे. सत्तावीस तारखेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे. महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने प्रत्येक प्रभागात शिवसेनेची शाखा सुरू करायची, कार्यान्वित करायची असाही आमचा निर्धार आहे. यावेळी कुबेर सिंग राजपूत, किरण कांबळे, महादेव मगदूम, बाळासाहेब हातेकर, शुभम कांबळे आणि महेश कांबळे, सुजाताताई इंगळे, शकीरा जमादार, ओंकार देशपांडे, शाखा प्रमुख ऋतुराज माळी, शाखा उपप्रमुख रोहित बरगाले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. Hirkani News करिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
जय शिवाजी.
छत्रपती
जय.
अरे अरे छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा. आणि आवाज कुणाचा?
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तर मागे
आज मिरज सिद्धनाथ कॉलनी या ठिकाणी शिवसेना शाखेचं उद्घाटन झालेलं असून शाखा प्रमुख आमचे ऋतुराज माळी व उपशाखा प्रमुख रोहित बरगाले तसेच आमचे मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शाखेचं उद्घाटन झालेलं असून आमच्या शाखा उद्घाटन करण्याचा उद्देश असा आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका महापालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी प्रत्येक विभागामध्ये आणि प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही शिवसेनेच्या शाखा काढत असून महापालिकेमध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून जातील त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहे. त्याचबरोबर आज या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी इंगळेताई, शाकिरा जमादार, किरण कांबळे, ओमकार देशपांडे तसे बरेच सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असून या ठिकाणी भगवा सप्ताह असल्याकारणाने वीस ते सत्तावीस तारखेपर्यंत उद्धव साहेबांच्या वाढदिवसापर्यंत रोज शिवसेनेचे आम्ही तीन चार तीन चार अशा शाखा उद्घाटन करून जास्तीत जास्त म्हणजे पंचवीस शाखा ह्या सात दिवसात आम्ही उद्घाटन करणार आहे. आज या ठिकाणी कालच दोन शाखा उद्घाटन झाल्या, दाडत चौक, भाऊराव चौक, पुन्हा सावळी, तानंग या ठिकाणी झाल्या. आज पण दोन ठिकाणी शाखेचं उद्घाटन आम्ही करतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.